जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तो आता जवळच दत्तजयंती आली आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आणि दत्त जयंतीच्यानी वेगवेगळ्या सेवा आपण करत आहोत. जसंच की दत्त गुरुचरित्र पारायण आहे, कोणी नवनाथ ग्रंथाचं पारायण करत आहे, अशा विविध आणि वेगवेगळ्या आपण सेवा करत आहोत. पण ज्यांच्याकडून ह्या सेवा जमत नाही आहे, कारण आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला घरचे कामं, ऑफिसचे कामं, भरपूर असे आपल्याला कामं असतात. त्यामुळे प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करायला बसणं किंवा सप्तशती म्हणजे नवनाथ गुरु नवनाथ ग्रंथाचं पारायण करायला जमणं आपल्याला जमत नाही आहे. तर तेवढे आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये कुठली अशी सेवा आहे जी आपल्याला करायची आहे, तर अगदी साधी आणि सोपी आपण सोपी सेवा आपण या सात दिवसामध्ये करू शकतो. तर ती सेवा कुठली आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्या अगोदर सर्वांना विनंती करते, जे कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ येत राहतात तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत लवकर पोहोचेल. म्हणजे ज्यांना सेवा करायची असेल तो नक्कीच सेवा करू शकणार आहे. तर बघा, आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्याच्याने जर शक्य होत नाही तर आपण या सात दिवसाच्या कालावधीमध्ये दत्त बावन्नीचं पठण करू शकतो. तसंच तर आपण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे सर्वांकडे असणार आहे, कारण आपण स्वामी सेवेकरी आहे, तर स्वामी चरित्र हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरी असणार आहे. किंवा तुमच्याकडे नसेल तर केंद्रातून घेऊन या, ऑर्डर करा, नक्कीच तुम्हाला मिळेल. आणि जर तुमच्याकडं ग्रंथ नसेल किंवा तुमच्या गावामध्ये शेजारी केंद्र नसेल तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. हा ग्रंथ ऑनलाईनसुद्धा आपल्याला मिळतो. तर आपण या सात दिवसामध्ये गुरु गुरुचरित्र पारायण नाही होत तर आपण स्वामी चरित्राचं पारायण आपण करू शकतो. तर यामध्ये तुम्हाला एकवीस अध्याय आहे, ते तुम्हाला माहिती आहे सर्वांना. पण आपण जर जमत असेल तर पूर्ण एकवीस अध्याय सात दिवसाचंच, म्हणजे रोजचे तीन तीन अध्याय जरी वाचले तरी आपलं एक पारायण नक्की कंप्लीट होतं. आणि जर तुमची इच्छा असेल की आपण सात पारायण करावे किंवा पाच पारायण करावे, ते तुम्ही शंभर टक्के हे करू शकतात, तुमच्या पद्धतीत करा, पण सेवा मात्र नक्की करा. कारण या सात दिवसाच्या कालावधीमध्ये दत्त महाराज आपल्यावर लवकर प्रसन्न होता, स्वामी आपल्यावर लवकर प्रसन्न होता. आणि हे सेवा करण्याचा उद्देश म्हणजेच आपलं एक मनाला शांतता लाभते. आणि आपण जी सेवा करत असतो यामध्ये आपल्याला पण एक कुठेतरी होतं की हा दत्त जयंती आहे, आपण थोडीफार तरी आपल्याकडून थोडी सेवा केलेली आहे.
तर तुम्ही नक्कीच दत्त बाण बावन्नीचं पठण करा, सिद्धमंगल स्तोत्राचं पठण करा. कारण यामध्ये काय होतं की तुम्ही जेवढी सेवा करसाल तेवढा आपल्या पुण्याचा बॅ बॅलेन्स जमा होत असतो. तर नक्कीच तुम्हाला जेवढ्या जमत असेल तेवढ्या सेवा करा. काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट करा, मी तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे देईल. आणि जर तुम्हाला सेवा नाही जमत आणि स्वामी चरित्र पारायणसुद्धा नाही जमत तर तुम्ही थोडा अर्धा तास म्हणजे थोडासा वेळ काढून स्वामीच्या म्हणजे स्वामी समर्थांच्या अकरा माळी जप करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीत तुम्ही जप करू शकता. किंवा मग दुसरं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. जरी काहीच होत नाही तरी गुरुचरित्र मधला तुम्हाला चौदावा आणि अठरावा हा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. अगदी पाच मिनिटात किंवा जास्तीत जास्त पंधरा मिनिटामध्ये होणारे ही स्वामी सेवा, ही दत्त महाराजांची सेवा आहे, हे तुम्हाला करायची आहे. आणि मेन म्हणजे आता आपण या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत हा जो कालावधी आहे यामध्ये आपण स्वामींची प्रहर सेवा करू शकतो. यामध्ये तुम्ही प्रहरीला जाऊ शकता. स्वामी याग असतो, चंडी याग असतो, मल्हारी रुद्रयाग असतो, यामध्ये आपण सहभागी होऊ शकतो. आणि या छोट्या छोट्या ज्या आपल्या सेवा आहे ह्या आपण स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करू शकतो. तर अजून काही असेल तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे देईल. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.